बघा, स्मिताकडे सध्या पाच हजार एकशे तीन रुपये आहेत. दरवर्षी स्मिता दहा टक्के रक्कम खर्च करते, तर स्मिताकडे तीन वर्षापूर्वी किती रुपये होते असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी सांगणं यासाठी की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा, ही दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा नम्र विनंती. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता बघा, दरवर्षी स्मिता दहा टक्के रक्कम खर्च करते. मग आता दरवर्षी तिच्याकडे असलेली रक्कम, दरवर्षी तिच्याकडील रक्कम उदाहरणार्थ शंभर टक्के, ती काय करते, दहा टक्के रक्कम खर्च करते. दहा टक्के हा तिचा खर्च आहे. मग तिच्याकडे उरणारी रक्कम किती, नव्वद टक्के ही तिच्याकडे उरणारी रक्कम. आता या नव्वद टक्के रकमेला व्यवहारी अपूर्णांकात नव्वद छेदस्थानी शंभर अशा स्वरूपात मांडतात. आता हे शून्य एक आणि खालचा एक शून्य घालवा, नऊ छेद दहा अर्थात शून्य पॉईंट नऊ हे काय नव्वद टक्के, या नव्वद टक्क्याचं हे दशांश रूपांतरण, अर्थात तिच्याकडे उरलेली ही रक्कम, तिच्याकडे उरणारी रक्कम, तिच्याकडे उरणारी रक्कम शून्य पॉईंट नऊ दरवर्षी. लक्षात घ्या, दरवर्षी तिच्याकडे दहा टक्के खर्च वजा करून उरणारी रक्कम दशांश अपूर्णांकामध्ये सापडली शून्य पॉईंट नऊ. मग आता उत्तराप्रत जायचं कसं? स्मिताकडे सध्या पाच हजार एकशे तीन रुपये आहेत, इथं बराबर चिन्ह. तीन वर्षापूर्वी स्मिताकडे किती रुपये होते असा प्रश्न, म्हणजे तीन वर्षापूर्वीची तिच्याकडे असलेली रक्कम पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट त्यातील पी समजू, प्रिन्सिपल अमाऊंट मधलं पी हे चलपद, याला गुणिला स्वरूपात तिचा दरवर्षी खर्च वजा जाता तिच्याकडे उरणारी रक्कम शून्य पॉईंट नऊ ही एका वर्षाची आहे, म्हणून शून्य पॉईंट नऊ शून्य पॉईंट नऊ गुणिला शून्य पॉईंट नऊ अशी तीनदा मांडणी करायची. का तर हे दरवर्षी ती दहा टक्के खर्च करते. स्मिता दरवर्षी दहा टक्के रक्कम खर्च करते, याचा अर्थ दरवर्षी दहा टक्के रक्कम खर्च करून तिच्याकडे शून्य पॉईंट नऊ अर्थात नव्वद टक्के एवढी रक्कम उरते. हे नव्वद टक्के म्हणजे शून्य पॉईंट नऊ एका वर्षाचे. तीन वर्षापूर्वी तिच्याकडील रक्कम काढायची, म्हणून हे तीन वर्ष तिच्याकडे ही खर्च वजा जाता उरलेली रक्कम गुणिला स्वरूपात पी सोबत. लेकरांनो पाच एकशे तीन असेच मांडा, इकडं बराबर पी आणि हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असा विचार करता नऊचा घन सातशे एकोणतीस म्हणजे शून्य पॉईंट सातशे एकोणतीस हा अशा पद्धतीचा गुणाकार. पाच हजार एकशे तीन बराबर पी सोबत हे पद गुणिला आहे, कंसातून काढा. आता पाच एकशे तीन कडे येताना हे शून्य पॉईंट सातशे एकोणतीस भागीला स्वरूपात का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात दर्शवावी लागते. आता हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं सर, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी एकावर शून्य असलेली संख्या जेव्हा तुम्ही अंशस्थानी असलेल्या पदासोबत गुणिला घेता तेव्हा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवली जातात. लक्ष द्या, म्हणजे आता पाच एकशे तीन तेव्हा दशांश चिन्ह छेदस्थानी असलेलं गायब होते असं म्हणायचं, लक्ष द्या. मग पाच एकशे तीन याच्यासोबत गुणिला एकावर तीन शून्य असलेली संख्या का घ्यायची तर दशांश चिन्हानंतर तीन स्थळं आहेत. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं तर अंशस्थानी शून्य घ्या, मात्र किती तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी शून्य एकावर असलेली संख्या अंशस्थानी असलेल्या पदासोबत गुणिला घेतली म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते असं म्हणायचं होतं. आता हे दशांश चिन्ह गायब झालं सर. हा भाग लेकरांनो सातनं जातो, म्हणजे सात गुणिला एक हजार उत्तर प्राप्त होते, अर्थात गुणाकार सात हजार रुपये. म्हणजे या स्मिताकडे तीन वर्षापूर्वी किती रुपये होते त्याचं उत्तर सात हजार. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.